नाराजी त्यांच्या मनातली निघल. आणखीन तरी विचारपूर्वक करा, कारण तुम्ही अन्याय केलाय याची जाणीव तुम्हाला होऊ द्या.
भुजबळ काल बोलताना असं म्हणाले की मी अनेकांच्या अनेकांना अंगावर घेतलं, जरांगे पाटील की झाड की पत्ती आहे.
हो, घेतलेलं आहे खूप जणाला अंगावरती. हेच मग देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि अजितदादांना मी सांगितलेलं आहे की याला तुमचा वापर करून दोघांचा हे तुम्हाला सुद्धा संपू शकतो, इतका विश्वासघातकी हा. आणि तो मोठा मोठा शिंगावर अंगावर घेतला असन भाऊ, मा माल नको घेऊ, तू तुपलं धोरणात खाय झोप, माकडं नको येऊ तू तुपलं तू.
पण किस झाड की किस झाड की पत्ती आहे असं ते म्हणाले.
अरे अरे झाडकी पत्ते फत्त्या कशाला शेर आणतो, गप पडायचं उगत काय शेर आणतो, चालता येणार उठता येणार शेर आणतोय कशाचा पत्ती आणि काय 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 पत्ती रे, गप पडू ग, माझ्याकडे नादीत लागू नको तू, तू तुपलं चालून दे, मा मा चाललंय मराठ्याच्या मध्ये बोलू नको, तो चालून दे कवर बी. भेकड सगळ्या दुनियाचं खोटं बोलून खोटं बोलून संरक्षण लावून घेतोय, केशी मागं करून घेतल्या सगळ्या सगळ्या गोरगरीब ओबीसी बांधवांचा उपयोग करून घेतला, त्यांच्या आरक्षणाचं काय, धनगर बांधवांच्या गोरगरिबांच्या आरक्षणाचं काय, त्याच्याबद्दल कचाकच बोलत नाही. गोरगरीब धनगर बांधवांना आरक्षण द्या, आमचा धनगर बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, तरी त्या गोरगरीब धनगर बांधवाला एकाचं दोन सांगून आमच्या विरोधात उभा करायचं काम करायला लागला. धनगर बांधव नाही ऐकणार तो, गावखेड्यातला धनगर बांधव मराठा समाजासोबतच आहे, इतकं स्वार्थी आहे, खूप स्वार्थी आहे. आणि झाडकी पत्ते आणि पित्ते कायच पत्ते रे तू काय करणार आहे? आणि मोठमोठल्या शिंगावर धमकी देतो काय मला तू? तू तुझं चलून दे, मराठा आरक्षणाच्या मध्ये बोलू नको. तू घेतले असतील खूप जण अंगावर, फक्त फडणवीस साहेबांचा आणि अजितदादांचा वापर करून त्यांना संपू नको, कारण मोठं करणाराचा उपकार ठेवत जा जरा कधी काळी, नका एवढं जिथं खाल्लं तिथंच नको हागज होते त्यांच्या ताटात.
तुम्ही ज्या प्रकारे मागण्या करतायत हे एक ब्लॅकमेलिंगचाच प्रकार आहे असं भुजबळ म्हणतायत.
आणि तो खाल्लं ते त्याला काय म्हणतात, लय तुला आदरान दिलं का, तुमचा कोणचा सर्वे नाही फिरवे नाही तवा दिलं तुला, तुला जमत बरबाडलं खायला कोणकडं बी कसलं बी. आणि आमच्या नोंदी सापडल्या सरकारी, आमच्या उदाहरणार्थ जमिनीचे सातबारे सापडले तरी तुम्ही देणार नाहीत, याचा अर्थ दादागिरी म्हणतात त्याला, नाही देव देणार, जरी तुझी जमीन सापडली नाही देव देणार, याला दादागिरी म्हणतात. शासकीय नोंदी भारतात फक्त मराठ्यांच्या सापडल्या, एकाही जाती धर्माच्या नोंदी सापडलेल्या नाही. मग खरे ओबीसी आरक्षणात आम्ही आहेत, तुम्ही नाही. तुम्ही अतिक्रमण केलं, गोरगरिबांचं आरक्षण तुम्ही खाल्लंय, आणि आमचं ते हक्काचं असून सुद्धा खाल्लं आणि म्हणताय घेऊ नका. खरं ओबीसी आरक्षणात आम्ही येत, तुम्हाला कोणतेच निकष नाहीत तरीही तुम्ही आलात तरी आम्ही कधी नाराजी व्यक्त केली नाही. कोणत्या जातीला का आरक्षण दिलं, कशामुळे दिलं, का दिलं, आम्ही कधी म्हणलो नाहीत, म्हणणार सुद्धा नाहीत. आमच्याबद्दल जळू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे, जळू नका. आणि आम्ही कोणाच्याही आरक्षण आम्हाला द्या म्हणलेलं नाहीत, आमचंच हे ते आम्ही तिथंच आहे, ते आम्हाला पाहिजे ते आम्ही मिळवणार आहेत. आणि याला किती वळवळ करू द्या, फक्त सरकारला विनंती, याचं ऐकून मराठ्यावर तुम्ही अन्याय करू नका. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, याचं ऐकून मराठ्यावर अन्याय करू नका. मराठ्यात तुमच्याबद्दल नाराजी गेलेलीची आणखीन जाऊ देऊ नका. ती नाराजी कशी कमी होईल याच्यासाठी प्रयत्न करा. केसेस करून खोटे लोक गुंतवून आरक्षण नाही देणार म्हणून आणखीन नाराजी वाढू नका, कारण तुमच्या हातात आहे तोपर्यंत तुम्ही कराल, पण नंतर आमच्याही हातात आहे, याचंही तुम्ही भान राहू द्या.
जशी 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 डेट
कारण गोरगरीब मराठा मी सहाचे सहा करोड आता एक आलेलो आहे.
जशी जशी डेडलाईन जवळ येते, तुमच्या विरोधातला म्हणजे तुमच्यावर टीका करण्याचं प्रमाण वाढतंय, तुमच्या विरोधातला सूर वाढतोय.
आता त्याला मी काय करू, मी संताजी धनाजी सारखा त्यांना पाण्यात दिसायला लागलोय, मी काय करू त्याला? आमचा मराठा समाज त्यांना संताजी धनाजी सारखा दिसायला लागला, त्याला मी करू काय? आणि विरोध फिरोध आले, यांना काय काम आहेत दुसरी, सांगत असतील तिकडून बोंबलत येत. अरे इथं घेणार तुम्ही किती विरोध करा, ओबीसीतच आरक्षण घेणार, कसं मिळत नाही बघतो आम्ही बी मराठी.
पाटील, बीडच्या अ, दंगलीबाबत देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की सीसीटीव्ही मध्ये जे दिसत आहेत ते गुन्हेगार आम्ही अ, आत घालणार, तलवारी घेऊन गेटवर नाचत होते, हे सीसीटीव्हीचे पुरावे आहेत. मग यांना तुम्ही पाठीशी घालणार का?
मी पहिल्यांदाच सांगितलं, मी त्याचं समर्थन केलेलं नाही. निष्पाप लोक गुंतवलेत तुम्ही, जे आजूबाजूला कोणी उभा आहेत ते गुंतवलेत. हे कोण नाचणारे म्हणताय तुम्ही, हे दुसरेच आहेत, हे धरण्यातच नाही आलेले, दुसरेच टाकलेत त्यांच्या नावाखाली. असे शेकडे नाहीत, शेकडेने, हा शेकडे आहेत. हे यांनीच यांचे जाळलेत, यांनीच यांचे पोळेत. त्याचं ते ते येडपट आलं तिकडून इथं, त्यांनी त्याचंच हॉटेल जाळीलं, त्याच्याच पाहुण्यांनी. ते आरोपी कम कुठे इथं
पण जे सीसीटीव्ही जे सीसीटीव्ही मध्ये दिसत आहेत त्यांचं समर्थन करता का तुम्ही?
ते अटक केले का? अहो मी म्हणतो त्यांचं कोणा, मी त्या जी घटना घडली त्याचं समर्थनच केलं नाही. आम्ही तसे स्वतःचे स्वस्वार्थी लोकच नाही आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी काही बोलणारे. आमचे कित्येक तरी लोकांवर अन्याय झालाय, त्याचं काय? काय धरून हाणून मारून सोडले त्यांचं काय? सोडलेले सुद्धा हाणून मारून का हाणलं, का सोडलं? त्यां त्यांचे त्यांना कोण आता त्यांच्याबद्दलचं काय सरकारचं मत आहे? कशामुळं मारले ते लोक? पूर्ण सुजून कशामुळं काढले तुम्ही? विनाकारण काही पोर आत्ताही शेकडे नाते. अहो नुसते रेकॉर्डिंग व्हायरल केले म्हणून बावीस तेवीस दिवस सरकार हे पोर गाते. काय सरकार आहे रे तुम्ही? सरकार म्हणता आम्ही अन्याय करत नाही म्हणता, तोंड घेऊन सांगता, नुसते कागद वाचित बसता तिथं. कशाला ते पोरगामध्ये काय केलं त्यांनी? बावीस दिवस झाले आणि म्हणता आम्ही सरकार चालवतो. कशाला चालवता? मराठ्यावर अन्याय करायला? त्याचं ऐकून तुम्हाला आणखी सांगतो, तुमच्याबद्दल नाराजी राज्यात मराठा समाजात गेलेली.
तुम्ही ही नाराजी वाढू देऊ नका, विनाकारण विनाकारण वाढू देऊ नका. आणखीन तरी तुमच्या हातात आहे म्हणून तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका त्याचं ऐकून. तुम्ही जर त्याचा ऐकून अन्याय केला ना तर तुम्हाला आणखीन सांगतो, पहिल्यासारखा मराठा राहिलेला नाही. मराठा शंभर टक्के करोडोने एक झालेला आहे. आता तो काही केल्या बाजू जात नाही. तुमच्याकडे फक्त तुम्ही के मोठे केलेलेच थोडेफार राहणार आहेत.
तर
त्यांना सुद्धा मराठे ते सुद्धा विनंती केली तर मराठ्याच्या बाजूने उभा राहते. तुम्ही आणखीन शहाणे व्हा, ही धमकी नाही, इशारा नाही. मराठे टोटल एक झालेले.
पण पाटील, जे पुरावे सापडले त्याच्यामध्ये पेट्रोल बॉम्ब तयार घेऊन आले, पेट्रोल बॉम्ब फेकताना सुद्धा सीसीटीव्ही मध्ये सापडले, याचाच आधार घेऊन सरकार आता त्याची चौकशी करते. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही याचं यांचं समर्थन करताय की जे पेट्रोल बॉम्ब फेकत होते?
अहो, त्या घटनेचं मी दोनदा तीनदा सांगितलं तुम्हाला की आम्ही कशाचं समर्थन केलेलं नाही, पण आमचे निष्पाप लोक कशामुळं पकडले त्याच्यात, याचं कारण आम्हाला कळा नाही. कशामुळं मारले तुम्ही आमचे लोक, कशामुळं खोटे गुन्हे इतके दाखल केले? कोणाला कोणत्या एस पीला मोठेपण पाहिजे का सरकारला मोठेपण कमवायचे? बरं, त्याचं ऐकून मराठ्यावर अन्याय करायचा आहे का तुम्हाला? म्हणजे त्याला खुश करायसाठी तुम्ही मराठ्याचे लोक गुतायला लागले का राज्यभरातले? तुम्ही का गुन्हे मागे घेतले नाही, ह्यो आधी आमचा प्रश्न आहे. आम्हाला शब्द दिला कशाला? आमचे गुन्हे मागे घेऊ आम्हाला शब्द दिला कशाला? काय कारण आम्हाला शब्द द्यायचा? एकालाही अटक करणार नाहीत, का शब्द दिला? का अटक केले आमचे लोक? ही आमचा आधीचा मूळ प्रश्न आहे. खोटं बोलून तर त्याला खुश करायसाठी तुम्ही मराठ्यावर अन्याय करणार. मराठी एवढी येडी आहेत, चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण देणार. तुम्ही येडं समजता मराठ्याला? गोरगरिबांच्या मराठ्याच्या पोराचं वाटोळं करायला निघाला सरकार म्हणून तुम्ही. तुम्ही कधी देणार? कशाला दिले आश्वासनं तुम्ही? सगळ्या उभ्या महाराष्ट्राने ऐकलंय. तुमचा गोड गैरसमज काढून टाका. मराठी इकडून येत आणि तिकडून येत, मराठी कुंकडून नाहीत, मराठी स्वतःच्या पोराच्या बाजूने येत. आता स्वतःच्या पोराचं वाटोळं करून तुमच्या कोण राहते काय मराठी? पागलात काढू नका मराठ्याला तुम्ही. आता स्वतःच्या पोराचं वाटोळं करून मराठा आता तुमच्याकडून राहू शकत नाही, अजिबात नाही राहू शकत. आमचे लेकरं आम्हाला मोठे करायचे आहेत, आमचे गोरगरिबांचे पोरं आम्हाला मोठे करायचे आहेत. तुम्हाला केलं आता पन्नास साठ वर्ष मराठ्यांनी मोठं, तुम्हालाच मोठं करायसाठी स्वतःच्या पोराचं वाटोळं करायचं काय मी आता? आमचे मराठे आमच्या स्वतःच्या पोराकडून उभा राहणार आहेत. तुम्हाला थोड्या दिवसात आणखीन दिसत नसता. तुम्ही चोवीस डिसेंबरच्या आत मराठ्यांना आरक्षण द्या.
पाटील, तुम्ही सतरा तारखेला अंतरवालीमध्ये बैठक घेताय राज्यव्यापी, दुसरीकडे लगेच अठरा तारखेला छत्रपती संभाजीराजे हे दिल्लीत सर्वपक्षीय खासदारांची बैठक घेणार आहेत, तशी आयोजित केलेली आहे.
नाही का ते आपल्याला समाजाला काय माहीत नाही बा, ते काय बैठक आहे का काय कुठं, पण आम्हाला एवढं माहिती आहे सतरा तारखेला रविवारी मराठा समाजाची बैठक अंतरवालीला आहे. मराठा समाजाचं चोवीस डिसेंबर तारीख दिलेली मराठा समाजाला, त्याबाबत विचार करून पुढच्या आंदोलनाची दिशा आम्ही सतरा तारखेला ठरवणार आहेत.
नाही, तुमच्यासोबत छत्रपती संभाजीराजे सुद्धा मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करतायत, एकत्रित सगळ्यांना आणून मराठ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी प्रयत्न करतायत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांनी
सतरा तारखेला अंतरवालीला बैठक आहे, सगळा मराठा समाज तिथं येणार आहे आणि सतरा तारखेला आम्ही मराठा समाज पुढील आंदोलनाच्या आणि आरक्षणाच्या बाबतची दिशे दिशा पुढील मरा महाराष्ट्रातला मराठा समाज ठरवणार आहे.
या बैठकीला
सरकारला तुम्ही काल एक सरकारला तुम्ही काल सांगितलं होतं की का सतरा तारखेच्या पूर्वी मला येऊन तुम्ही संपर्क साधा किंवा जे काही लेखी आश्वासन दिले त्या संदर्भात कुठपर्यंत काम आलंय ते मला सांगा. याला चोवीस तास उलटलेले, आता तुम्हाला आतापर्यंत सरकारकडून किंवा इतर जे मंत्री तुम्हाला भेटायला आले होते त्यांच्याकडून कोणी संपर्क साधलाय का?
हो, साधलाय, बघूया सतराच्या आत येतात का. त्यांनी दोन पाच सात वेळेस संपर्क साधलाय, बघूया त्यांना मराठ्यांची आवश्यकता असेल तर सतराच्या आत ते मराठ्यांना सांगतील आम्हाला की आम्ही मराठ्यांना ठरल्याप्रमाणे चोवीस डिसेंबरच्या आत आरक्षण देतोय, सांगतील. नाही सांगितलं तर सतराला आमचा उद्या चोवीस डिसेंबरच्या नंतर आंदोलन काय हा मराठा समाज ठरवून स्वतःच्या मुलासाठी मराठा लढणार आहे.
तुम्ही काल
बरं, तुम्हाला जो संपर्क केलाय सरकारने, काय बोलले काय मग ते तुमच्याशी?
नाही ना, बोलले काय नाही, मी सांगितलं प्रत्यक्ष काय बोलायचं ते, फोनवर काय बोलावं.
चर्चा करायला तयार आहेत का?
ते संभा
येणार आहेत का कोण?
नाही, फोन आलाय त्यांचा, मग आता चर्चा करायची का नाही ते त्यांना माहिती, परंतु आपल्याला एवढंच माहिती आहे की चोवीस डिसेंबरच्या आत तुम्ही मराठ्यांना ठरल्याप्रमाणे आपलं आंतरवालीत उपोषण सोडता देणार आहात की नाही, काय करणार
संभाजी.
पाटील त्याचा तपशील नाही नाही पाटील, तुम्हाला फोन आला होता, त्याचा सविस्तर जरा तपशील द्याल, त्यांच्याशी काय चर्चा झाली, कधी भेटणार आहे, काय या संदर्भात झाली, जरा त्याबद्दलच सांगा.
आहे तुम्ही, आता बहुत काय केलंय. नाही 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 चर्चा नाही, हेच फक्त की सतरा तारखेला आपली बैठक आहे, आम्ही सांगितलं त्याच्या आत तुम्ही चोवीस डिसेंबरपर्यंत आपला जे विषय ठरलेला आहे त्याबाबत करणार असाल, काय करणार आहेत, आत्ता बहुत काय केलंय ते आम्हाला सांगा. नसता सतरा तारखेला मराठा समाज आम्ही बैठक घेऊन एकदा डिक्लेअर केलं की मग डिक्लेअर केलं, इथपर्यंत बोलणं झालं.
पाटील, सीसी मला ते प्रश्न थोडं क्लिअर करायचं की सीसीटीव्ही मध्ये जे लोक दिसत आहेत, ज्यांनी हिंसा केलेली आहे, ज्याच्या आधारेच समिती नोंदलेली आणि फडणवीसांनी सुद्धा सांगितले की त्यांची चौकशी केली आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल की जे खरंच याच्यामध्ये आहेत आणि सरकारकडे पुरावे आहेत त्यांचं समर्थन करायचं नाही, तुम्ही नेहमी नेहमी सांगता, मग त्यांच्याबद्दल तुम्ही काय विचारता?
माझं एवढंच म्हणणं आहे त्याच्यामध्ये की तुम्ही निष्पाप मराठ्यांच्या लोकाला का गुंतवलं, आमच्या मराठ्यावर त्याचं ऐकून अन्याय का, त्याचं हॉटेल जाणारे कुठे आहेत, बाकीचं समर्थन आम्ही केलेलं नाही,
पण जे एक एक मिनिट,
पण जे दिसत आहेत, ज्यांचे पुरावे आहेत त्यांच्याबद्दल
मी समर्थन केलंच नाही, करणार सुद्धा नाही.
त्यांच्यावर कारवाई व्हावी, जे दोषी आहेत त्यांच्यावर.
त्यांच्यावर कारवाई
कारवाई व्हावी.
मी एवढंच सांगितलं, आमच्यावरचे गुन्हे मागं का घेतले नाहीत,
अहो पाटील,
आमच्या गुन्ह्याचं काय? मला कळतंय तुम्हाला काय म्हणायचंय.
अहो, पण जे त्याच्यामध्ये दोषी आहेत, ज्यांनी बॉम्ब टाकले, हे आणले, त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे का?
आम्ही सांगितलं समर्थन करणार नाहीत. आम्ही तुम्हाला मागणीचा संबंध आमचा काय नाही. आम्ही सांगितलं समर्थन केलं नाही, आमच्यावर अन्याय झालाय त्याचं काय? ते सरकार आमच्यावर का अन्याय करतं? आम्ही समर्थन केलं नाही, कधी करत नाहीत आणि करणार सुद्धा नाहीत. स्पष्ट उत्तर दिलंय तुम्हाला. पण आमच्यावर झालेला अन्याय का, त्याचं ऐकून आमचे गोरगरिबांचे पोरं फोडून का काढले, त्याबद्दल कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याला शिक्षा होणार आहेत, त्याच्याबद्दलचं काय? आम्ही तर समर्थन केलंच नाही ना, त्याच्याबद्दलचं काय? आमचे गुन्हे मागं घेऊ म्हणले तर आंतरवालीचे सुद्धा घेतले नाही, महाराष्ट्रातले घेऊ म्हणले घेतले नाही, आमचे लोक अटक करू नाही म्हणले केले, याचं काय? याच्याबद्दल कोणाकोणाला काय शिक्षा होणार आहे? फक्त त्याचं ऐकून मराठ्यावर तुम्ही अन्याय करायला लागलात, इथं सरकार चुकायला लागले, त्याचं ऐकून तुम्ही आमच्यावर अन्याय करणार. मराठ्यात तुमच्याबद्दल नाराजी चालली जाणार. चला, धन्यवाद.
तुम्हाला सुट्टी कधी होणार आहे?
आज तुम्ही जाणार आहेत का
सुट्टी आज घेतो.
ते आहे बंद
दुपारी?
हा, आज आज सुट्टी हो, आज अंतर दरम्यान आज सुट्टी होणार आहे आणि आंतरवालीला मी आजच जाणार आहे.
आंतरवली जाणार आहेत का?
उद्याची बैठक मोठी असल्यामुळं मराठा समाजाचे मी आजच सुट्टी घेऊन आंतरवालीला जाणार आहे. डॉक्टरांनी सुट्टी नाही दिली तरी पण मी जाणार, पण तब्येत एकदम आता ठणठणीत.
सुट्टी नाही म्हणले डॉक्टर.
धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सतरा तारखेला उद्या आंतरवालीत बैठक आहे.
तुम्ही करा सुरुवात.
सगळ्या मराठा बांधवांनी उद्या सतरा तारखेला नऊ वाजता आंतरवाली सराटी इथं बैठकीला यायचं आहे. कारण पुढची आंदोलनाचे जे चोवीस डिसेंबरच्या नंतरचं आंदोलन आहे ते निर्णायक बैठक मराठा समाजाची आपण ठेवलेली आहे. आपण सगळ्यांनी सविस्तर चर्चा करून, सखोल चर्चा करून पुढच्या आंदोलनाचं नियोजन करण्यासाठी आपण सतरा तारखेला म्हणजे उद्या रविवारी सकाळी नऊ वाजता आंतरवाली सराटी इथं आपली विराट सभा झाली होती, त्याच ठिकाणी बैठक ठेवली. सगळ्या बांधवांना तिथं यायचं आहे. स्वयंसेवकांपासून साखळी उपोषण करते, आमरण उपोषण करते, या सर्व बांधवांनी, डॉक्टर, वकील, शिक्षक, अभ्यासक, तज्ज्ञ, सगळ्या बांधवांनी आणि कार्यक्रमाचे आयोजक आणि मराठा समाजांनी सर्वांनी यावं.
पाटील, काल फडणवीस असं म्हणाले की